रात्रीचे जवळपास अकरा वाजले होते. रस्ता एकदम सुनसान. मुंबई गोवा महामार्गावर फक्त काही ट्रक, तेही दूरवर. आभाळ पूर्ण काळं, ढगांनी गच्च भरलेलं. चंद्राचा पत्ता नाही, तारेही दिसत नव्हते. विजा चमकत होत्या, पण गडगडाटही नव्हता. शांतता एवढी दाट की जणू हवेतच कोणी श्वास गुदमरून ठेवला आहे. राजू हा साधारण चाळीशीतला ट्रक ड्रायव्हर. वीस वर्षांपासून तो ट्रकच चालवतोय. त्याचं जगणं ट्रकवरच होतं. सकाळी ट्रक, दुपारी ट्रक आणि रात्रीही ट्रकच. कधी नवत गावात कुटुंबाकडे दोन तीन दिवस, नाहीतर कायम रस्त्यावरच. त्याच्या डोळ्याखाली खोल वर्तुळे, चेहऱ्यावर धूळ, पण अनुभव अफाट. त्याच्या मते रस्त्याला पोट आहे, पोटात जीव आहे. तो तुला कधी खाऊ शकतो हे सांगताही येत नाही. त्या रात्री राजूकडे माल होता, मिरचीची पोती. गोव्यातल्या एका व्यापाऱ्याला पोचवायची घाई. पण त्याला माहिती होतं, कशेडी घाट म्हणजे फक्त रस्ता नाही, ती एक कसोटी आहे. घाटात शिरताना राजूला हलकं थरथरल्यासारखं झालं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला काळीभोर झाडं, वर आकाश झाकून टाकलेली. ट्रकच्या हेडलाईट्समध्ये रस्ताही दिसत नव्हता. थोडं पुढे अंधारच अंधार. रेडिओ लावला, पण फक्त खरखर आवाज येत होता. त्याने खिडकी थोडी उघडली. गार वारा आतमध्ये आला. दूरवर कुठेतरी घुबड चित्कारत होतं. कुठेतरी रातकिडे एवढे कर्कश वाजत होते की जणू कानातच घुसताय की काय. प्रत्येक वळण घेताना त्याला असं वाटायचं, कुणीतरी सावली हलली का, कुणीतरी बघतंय का. तो आरशात पाहायचा, पण तिथे फक्त काळोख दिसायचा. त्याच्या मनात खोलवर कुठेतरी भीती हळूहळू पसरायला लागली होती, कारण तो कशेडी घाटाबद्दल बरंचसं ऐकून होता. राजूने सकाळपासून ट्रक हाकला होता. डोळे जड झाले होते. त्याने थोडं गाणं गुणगुणायला सुरुवात केली, पण स्वतःचं गाणं स्वतःलाच भीतीदायक वाटत होतं. आयला अजून दोन तास लागतील घाट उतरायला, तो स्वतःशीच पुटपुटला. अचानक त्याला जाणवलं, वातावरणात एकदम शांतता पसरली आहे. रातकिडेही थांबलेत, घुबडही गप्प. जणू सगळं जंगल श्वास रोखून उभं आहे. राजूचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. एक वळण घेताच त्याच्या हेडलाईट्समध्ये काहीतरी चमकलं. त्याने जोरात ब्रेक मारला. रस्त्याच्या समोर अगदी मध्यभागी एक मुलगी उभी होती, साधारण आठ वर्षाची.
पांढरा फटक झगा, केस विस्कटलेले आणि पायात चप्पलही नाहीत. तिचा चेहरा फिकट, डोळ्यात विचित्र चमक. राजू हळूवार खाली उतरला. अय बाळा, इथे काय करतेस, तेही रात्रीच्या वेळी? तुझं घर कुठे? त्या मुलीची नजर एकटक त्याच्याकडेच खिळून होती. तिचा आवाज हळूसा, पण कानावर काटा आणणारा. काका, माझा भाऊ खूप आजारी आहे, माझ्यासोबत चला ना. राजू थबकला. एका क्षणाला त्याला वाटलं, हे स्वप्न आहे का? पण मुलगी तर खरोखर उभी होती. त्याचं हृदय दडपलं, पण तरीही मनातलं वडिलांचं भावूकपण जागं झालं. त्याने विचारही न करता तिला होकार भरला. बरं, दाखव मला, कुठं आहे तुझं घर? मुलगी काही न बोलता हळूवार पुढे चालू लागली. रस्त्याच्या कडेला एक अरुंद पायवाट होती. ती पायवाट थेट जंगलात शिरत होती. राजू मागे मागे चालू लागला. जसा तो जंगलात आत जात होता तसं तसं झाडं अजूनच दाट होत गेली. वारा थंडगार पण विचित्र जड. जमिनीवर सुकलेली पानं चर्र असा आवाज करत होती. तो चालत होता, पण मनात सतत विचार येत होते, ही मुलगी रात्रीच्या वेळी इथे काय करत असेल आणि इथे आली कशी? खरंच तिचा भाऊ आजारी आहे का, की काहीतरी गडबड आहे? थोडं पुढे गेल्यावर वारा अचानक थांबला. संपूर्ण जंगलात नीरव शांतता पसरली. वातावरणात झालेला हा बदल त्याला स्पष्टपणे जाणवू लागला. राजूच्या अंगावर काटा आला. त्याने मुलीला विचारलं, बाळा, अजून किती अंतर आहे? कुठे आहे तुझं घर? मुलगी थांबली आणि हळूहळू तिची मान वळवली. तिचे डोळे आता लालसर चमकत होते. आवाज घोगरट झाला. काका, आज अमावस्या आहे, तुम्ही विसरलात वाटतं. आणि ती मोठमोठ्याने हसू लागली. तिचा आवाज सर्व जंगलात घुमू लागला. राजूचे पाय थरथर कापू लागले. तो हळूवार मागे सरकला आणि त्याच्या डोळ्यांसमोर ती मुलगी अचानक गायब झाली. राजू एकदम थिजून गेला आणि त्या भयानक जंगलात तो एकटाच आहे ही जाणीव त्याला झाली. आजूबाजूला अंधार आणि त्याच्या कानावर अजूनही घुमत होता तो घोगरा आवाज. आज अमावस्या आहे, तुम्ही विसरलात वाटतं. त्याला समजलं आता काहीतरी भयंकर होणार आहे. पण नेमकं काय आणि कसं? त्याच्या डोळ्यासमोर हळूहळू सावल्या हलायला लागल्या.
ती मुलगी अचानक गायब झाल्यावर राजूची मात्र अवस्था बिकट झाली होती. ही काय भानगड होती? तो स्वतःशीच पुटपुटला. जंगलात भीषण शांतता होती, पण अचानक त्याच्या लक्षात आलं, आता हळूहळू जंगलात सावल्या हलायला लागल्यात. हो, खरंच, झाडांच्या फांद्यांमधून, जमिनीवर पसरलेल्या अंधारातून सावल्या जिवंत झाल्यासारख्या इकडे तिकडे हलत होत्या. राजूच्या कपाळावर घामाच्या धारा लागल्या. त्याने ट्रककडे परत धावायचा प्रयत्न केला, पण पायवाट कुठे गेली हेच दिसेनासं झालं. राजूच्या कपाळावर घामाच्या धारा लागल्या. त्याने ट्रककडे परत धावायचा प्रयत्न केला, पण पायवाट कुठे गेली हेच दिसेनासं झालं. सगळीकडे मिट्ट काळोख पसरला होता आणि अचानक कानात एक आवाज घुमायला लागला, कुणाच्या तरी कुजबुजण्याचा, कधी जवळून तर कधी लांबून. जणू डझनभर लोक एकाच वेळी हळूवार कुजबुजत होते. जणू डझनभर लोक एकाच वेळी हळू आवाजात बोलत होते. राजू, राजू, इकडे ये, इकडे ये. त्याच्या नावाने त्याला हाका ऐकू येऊ लागल्या. त्याचं हृदय एवढ्या जोरात धडधडत होतं जणू काही आताच बाहेर येतंय. थंडगार वाऱ्याची झुळूक अंगाला स्पर्श करून गेली आणि तो वारा रक्ताचा वास घेऊन आला. राजू घामाघूम झाला. देवा, मी कुठे अडकलोय? आणि तेवढ्यात अचानक पायाखालून काहीतरी हललं. राजूने खाली पाहिलं. माती तडकत होती आणि तिथून काळे सडपातळ हात हळूहळू बाहेर येऊ लागले. हात थरथर कापत त्याच्या पायाकडे सरकू लागले. ते हात पूर्णपणे रक्ताळलेले. त्यापैकी एक हात त्याच्या घोट्याला घट्ट पकडतो. राजू मोठ्याने किंचाळतो, पण आवाज बाहेर पडतच नाही. तो जोरात झटापट करतो, मला सोडा, सोडा मला. पण त्या हाताची पकड आता अजूनच घट्ट झालेली असते. नखे त्याच्या त्वचेत हळूहळू रुतायला लागतात. आता सावल्यांमधून आकार बाहेर येऊ लागले. लांबट शरीर, चेहरा नसलेली काळी माणसं, त्यांचे डोळे जळत्या कोळशासारखे लालसर, त्यांच्या तोंडातून श्वास नाही तर कर्कश किंकाळ्या बाहेर पडत होत्या. त्या आकृत्या हळूहळू राजूकडे सरकत होत्या. तो अजूनही जमिनीच्या हातात अडकलेला. आता त्याला जाणवू लागलं, बस संपलं सगळं, आता माझा अंत आलाय. राजू जन्माने वारकरी. त्याच्या आतल्या मनातून हळूहळू शब्द बाहेर पडले, तो स्वामी समर्थांचा जप करू लागला. ओम श्री स्वामी समर्थ, देवा वाचव मला. जसा जसा तो जप म्हणू लागला तसा तसा त्याच्या अंगावरचा ताबा थोडा सुटू लागला. जमिनीचे हात हळूहळू मागे सरकले. त्या काळ्या आकृत्याने किंचाळायला सुरुवात केली, जणू त्या जळत आहेत. राजूने अजून जोरात जप सुरू केला. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. आणि तेवढ्यात कुठेतरी तेजाचा एक झोत समोर पडला. संपूर्ण जंगल उजळलं. त्या प्रकाशात एक माणूस समोर उभा राहिला. पांढऱ्या कपड्यात, डोक्यावर पगडी, हातात काठी. राजूच्या डोळ्यात पाणी आलं, कारण तो कोणी सामान्य नव्हता. तो होता स्वामी समर्थांचा स्वरूपधारी एक वृद्ध साधू. त्याने हात वर केला. दूर व्हा, या जीवाला सोडा. आणि लगेच त्या काळ्या आकृत्या आक्रोश करत मागे सरकल्या. जमिनीच्या हात विरघळून माती झाले. राजू घाबरून त्या वृद्धाच्या पाया पडला. बाबा, मला वाचवा, वाचवा मला. तो वृद्ध शांतपणे हसला. त्याने राजूच्या खांद्यावर हात ठेवला. घाबरू नकोस, मी आहे ना, विश्वास ठेव. या रात्रीचा शेवट होईल, पण तुला अजून कसोटी द्यावी लागेल. राजू काही बोलायच्या आत ते वृद्ध अचानक प्रकाशासह गायब झाले. संपूर्ण जंगल पुन्हा अंधारात बुडालं. आता राजू पुन्हा एकटाच होता, पण यावेळी त्याच्या मनात धीर आला होता, कारण त्याला अशी खात्री झाली होती श्री स्वामी समर्थ त्याच्या सोबत आहेत. पण ही कसोटी अजून संपलेली नव्हती. तो इकडे तिकडे पाहत होता. आता मी काय करू, कुठून बाहेर पडू? त्याने पायवाट शोधायला सुरुवात केली. थोडे चालल्यानंतर त्याला असं वाटलं जणू एखादा परिचित रस्ता दिसतोय. तो निर्धास्त होऊन हळूहळू तिकडे जायला निघाला, पण त्याच्या कानावर पुन्हा तोच आवाज आला, ओळखीचा, गोड पण थंड. काका. राजू हळूवार मागे वळला आणि त्याच्या हृदयाचा जणू ठोका चुकला. समोर तीच आठ दहा वर्षाची मुलगी उभी होती. पांढरा झगा, विस्कटलेले केस, पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर हसू होतं, अस्सल भयंकर हसू. काका, कुठं चाललात? माझा भाऊ अजूनही तुमची वाट पाहतोय. राजू मागे सरकला. तू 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 कोण आहेस? मुलगी आहेस की काहीतरी वेगळं? ती गूढ हसली. तिचा आवाज आता मुलीचा नव्हता, तो आता एका म्हाताऱ्या स्त्रीसारखा खरखरीत. मी आहे या घाटाची मुलगी, ज्याने अनेकांना थांबवलं, फसवलं आणि कायमचं इथेच ठेवून घेतलं.
अचानक तिचं रूप बदलायला लागलं. छोट्या मुलीचं शरीर लांबलं, हाडं चरचर वाकडी झाली, डोळे बाहेर आले, लालसर झाले, तोंडातून काळा धूर हळूवार बाहेर येऊ लागला. आता तिचं रूप खूपच भयंकर आणि विद्रूप झालं होतं. अर्धा माणूस तर अर्धी सावली. तिचा आवाज एवढा घोगरट झाला की झाडं हलू लागली. राजू, आज तू माझ्या पाशातून सुटू शकणार नाहीस. आज अमावस्या आहे आणि ही रात्र फक्त माझी आहे. जमिनीवर पुन्हा हात बाहेर आले. यावेळी शेकडो हात होते. जमिनीतून पुन्हा हात बाहेर आले. यावेळी शेकडो हात. संपूर्ण जंगलात काळ्या आकृत्या प्रकट झाल्या. त्या आक्रोश करत राजूकडे सरकत होत्या. राजू मागे धावायचा प्रयत्न करतो, पण कुठेही रस्ता नाही. सावल्या त्याला घेरतात. मुलीचा आत्मा हवेत तरंगतो आणि तिचे डोळे अग्निबाणासारखे चमकतात. राजू, तू माझा आहेस, तोही कायमचा. राजू रडत रडत जमिनीवर कोसळतो. देवा, मला वाचवा, स्वामी समर्था, तुम्ही सोबत आहात ना? पण त्या क्षणी त्याला असं जाणवतं, कोणताही प्रकाश नाही, कोणतीही मदत नाही. संपूर्ण जंगलात आणि त्या आत्माच्या विळखात तो एकटाच अडकलाय. त्याच्या मनात शंका डोकावते, खरंच स्वामी माझ्यासोबत आहेत का, की हा माझा शेवटचा क्षण आहे? पण मग त्याला आईची आठवण येते. आई नेहमी म्हणायची, स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेव, तुझी श्रद्धा खरी असेल तर संकट कधीच टिकणार नाही. राजू डोळे मिटतो, संपूर्ण ताकदीने पुन्हा जप सुरू करतो. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. जशी सावल्या त्याच्यावर झेपावतात तसाच आकाशात प्रकाशाचा झोत चमकतो. जंगल उजळून निघतं. त्या मुलीचा आत्मा किंचाळतो, नाही, हे कसं शक्य आहे? प्रकाशातून पुन्हा तेच वृद्ध प्रकट होतात. स्वामी समर्थांचा दिव्य स्वरूपधारी साधू. त्यांच्या हातातली काठी आगीसारखी तेजस्वी झाली होती. त्यांनी ती काठी जमिनीवर आपटली. दूर व्हा रे दुष्टांनो, याच्या केसाला सकट तुम्ही हात लावू शकणार नाही. संपूर्ण जंगल हादरतं. काळ्या आकृत्या वितळून धूर झाल्या. जमिनीचे हात जळून गेले. मुलीचा आत्मा आक्रोश करत हवेत फडफडू लागला. मी परत येईन, हा घाट माझा आहे, तुला मी सोडणार नाही. आणि ती अचानक गायब झाली.
सर्व काही पुन्हा शांत झालं. जंगलात फक्त वाऱ्याचा आवाज घुमत होता. राजू थरथरत जमिनीवर बसलेला. तो वृद्ध साधू त्याच्याकडे आला. त्यांनी त्याला हळूवार उचललं आणि हलक्या आवाजात म्हणाले, श्रद्धा ठेवलीस म्हणून वाचलास, पण लक्षात ठेव, घाट अजूनही शापित आहे. जे श्रद्धा विसरतील त्यांना हा अंधार गिळून टाकेल. राजू डोळे पुसतो. बाबा, तुम्ही कोण? वृद्ध फक्त हसतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज येतं आणि क्षणात ते प्रकाशात विलीन होतात. राजू कसाबसा ट्रककडे परत पोहोचतो. तो गाडी स्टार्ट करतो आणि घाटातून खाली निघून जातो. डोळ्यात अजूनही भीती, पण मनात खात्री. स्वामींवरची श्रद्धा खरी ठरली होती. त्या दिवसापासून राजू जेव्हा घाटातून जातो तेव्हा तो ट्रक थांबवून काही वेळ नमस्कार करतो आणि मनापासून जप करतो, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. कारण त्याला माहीत आहे, त्या अमावस्येच्या मुलीचं गुपित अजूनही तिथेच दडलेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.